24वी कथा ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे योगीराज उर्फ सर मायकल सनबॉर्न. इसवी सन 1830 उजाडलं होतं. ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून ब्रिटिश साम्राज्य भारतभर पसरू लागलं होतं. इसवी सन 1776मध्ये बंगाल प्रेसिडेन्सीतील हुगळी जिल्ह्यात राधानगर इथं जन्मलेले रामरोहन रॉय आता राजा राम मोहन रॉय म्हणून ओळखले जात होते. त्यांचे वडील रमाकांत हे वैष्णव होते आणि आई तारिणी देवी ही शिव आराधना करणारी होती. त्यामुळं राजा राममोहन रॉय यांना दोन्ही संप्रदायांचे उत्तम ज्ञान होते. संस्कृत बरोबरच त्यांच्या पर्शियन आणि अरबी भाषेचा गाढा अभ्यास होता. इसवी सन 1796 ते 1797मध्ये विल्यम कॅरी, तांत्रिक विद्या वागीश आणि राजा राममोहन रॉय या तिघांनी मिळून महानिर्वाण तंत्र या नावाचा ग्रंथ लिहिला. तर राजा राममोहन